नमस्कार, Ujwala' s kitchenमध्ये तुमचं स्वागत. आज मी आळणी घाटाचं भाजी, पातळ भाजी बनवते ह्याचं रस्सा, आणि त्याच्यासाठी लागणारा हा काळा मसाला मी करून ठेवला आधी, मी दाखवलेला आहे आधी. आहे मसाला, हळद, धणा पावडर, मीठ, तेल आणि हे कोथिंबीर वरतून घालणार, कढीपत्ता फोडणीला घालणार आहे. आता मी हे पीठ आहे ना ह्याच्यात घालते, भाजून घेते तव्यामध्ये. हे हरभरा डाळीचं पीठ आहे, ते मी भाजून घेते एक वाटी. मी ना आता ह्याच्यात पाणी घालते, थोडंसं मीठ घालते याला. आता पाणी घालते याच्यामध्ये, बघा. चांगलं भाजून घ्यायचं. भाजून घेतलं ना मग खूप छान हे होतं ह्याचं. आता हे गोळा झाला याचा. आता मी ना याचे हे बघा झाला गोळा करून. आता मी ना हे तुकडे करते. आता मी कढई ठेवते. झालं. 1.5 पळी तेल घालणार आहे. तेल तापलं नाही अजून. कढीपत्ता, हा मसाला, ओला मसाला काळा, एक चमचा मिरची पावडर टाकली, हे धना पावडर, हळदी पावडर आणि आता हिंग. आता हा राहिलेला मसाला आहे ना तो पण मी आता हे ना उकळी आली त्याला नाही का, मीठ घालते थोडं, कारण मसाल्यात मीठ घेतलं होतं मी थोडं मीठ घालते. आता हे वडे मी बनवले, हे असे ह्याच्यात सोडणार गोळे, म्हणून याला डुबुक वडे म्हणतात. झाली भाजी. आता वरतून मी कोथिंबीर घालते असे. आता भाजी झाली माझी, बघा डुबुक वड्याची भाजी. आळणी घाट म्हणतात त्याला, डुबुक वडे म्हणतात, डाळीच्या पिठाचं भाजी म्हणतात. 10 मिनिटं लागली ह्याला करायला. मसाला झाला ना, मसाला केला का पटकन होतंय. बघा किती सुंदर कलर आला त्याला.
झाली माझी भाजी बनवून. हे आळणी घाटाचं का भाजी म्हणतात त्याला, आळणी घाटाचं कालवण म्हणता, परत पिठाचं भाजी म्हणता, पिठाचं कालवण, डुबुक वडे म्हणतात. हां, असे मी भाजी बनवली. माझ्यासारखी भाजी करून बघा. मसाला आधी करून घ्या आणि नंतर भाजी करा. 10 मिनटात लगेच होऊन जाते. हां, पीठ भाजलं का लगेच होऊन जाते ही भाजी पटकन. मसाला केलेला पाहिजे. मला 10 मिनटं लागले करायला. माझ्यासारखी भाजी करून बघा. आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा माझा व्हिडिओ. मित्रमंडळीसह, परिवारसह माझा व्हिडिओ बघा, पूर्णपणे बघा आणि मग लाईक करा. Thank you. Video बघितल्याबद्दल thank you.